नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे वटपौर्णिमा हा सण महिला साजरा करतात असे आत्तापर्यंत समजले जात होते सात जन्म हाच पती मिळावा ही चा मनी ठेवून वडाचे पूजन केले जाते तर संपूर्ण दिवस उपवासही केला जातो मात्र कुडाळ गवळदेव येथील मागील सोळा वर्ष वटपौर्णिमेचा हा सण पुरुष साजरा करीत आहेत वडाच्या झाडाला पुरुष वर्गाकडून सात फेऱ्या मारत ही आगळी वेगळी वटपौर्णिमा सिंधुदुर्गात साजरी करण्यात येते हिंदू धर्मातील एका महत्वाच्या सणांपैकी सण म्हणजे वटपौर्णिमा ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ शहरात गवळदेव भागात पुरुषही वटपौर्णिमा साजरी करतात विधिवत पद्धतीने वडाच्या झाडाची पूजा केली जाते वडाच्या झाडाला फेराही मारल्या जातात पत्नी आपल्या पतीला जसे दीर्घायुष्य मिळावे म्हणून पूजा करतात तसे पती आपल्या पत्नीला दीर्घायुष्य उत्तम आरोग्य मिळावे यासाठी पूजा करतात वटसावित्रीची पूजा म्हणजे आजचा सण हा स्त्रियांसाठी मा मोठा मानला जातो कारण जसं वट वडाला खूप आयुष्य आहे तसं आपल्या पतीलाही जास्त आयुष्य मिळावं म्हणून त्या प करतात त्याचप्रमाणे आज कुडाळमध्ये सगळे जे पुरुष मंडळी करतात आज पंधरा सोळा वर्ष झालेली आहेत या गोष्टीला आणि त्याच्यातून त्यांच्या भावना स्त्रीप्रती ज्या भावना आहेत त्यांना चांगलं आयुष आयुष्य त्यांना दीर्घ आयुष्य लागू दे त्यांना जे काम करतात त्याच्यात त्यांना त्या, जास्त यश मिळू दे यासाठी हे जे पुरुष दरवर्षी न चुकता ही जी वटपौर्णिमा करतात त्यासाठी आम्हाला खरोखर त्यांचा आदर वाटतो संसाराचा गाडा हाकताना बरोबर बोर स्त्रीचाही स सर्वा, सर्वात महत्वाचा वाटा असतो आणि त्या अनुषंगाने स्त्रीसुद्धा ही या तेवढ्याचा आदरास पात्र असते जा भाव, भाव, हा जो स्त्रियांच्या आयुष्यामध्ये सर्वात महत्वाचा क्षण म्हणजे वटपौर्णिमा आणि त्यामुळे नवऱ्याप्रती श्रद्धाभाव आदरभाव दीर्घ आयुष्य हा सण ते साजरे करतात तसंच जी स्त्री आपल्या पार्टी समर्थन उभी आहे तिच्यासाठी श्रद्धाबा व्यक्त करण्याच्या उद्देशाने दोन हजार नऊमध्ये मध्ये उमेश गाळवणकर आणि त्यांचे मित्र डॉक्टर संजय निगुडकर यांच्या संकल्पनेतून पुरुषाची वटपौर्णिमा साजरी करण्याचा आम्ही संकल्पन सोडलेला होता आणि तो गेली सोळा वर्ष आजचं हे सोळा वर्ष या सोळा वर्ष अविरतपणे चालू आहे आपण म्हणतो की आ, संगती जन्माचा विसावा जीवाचा सुखी ठेव देवा माझा धनिकुंकुवाचा हा जो धनिकुंकुवाचा जोपर्यंत सुखी नाही तोपर्यंत संसार चांगल्या पद्धतीने चालू शकत नाही आणि त्याला दीर्घायुष्य लाभावं त्याच्या यशामध्ये त्याच्या कार्यामध्ये त्याच्या अगद अखतर प्रगती त्याची होत राहावी हा यामागचा उद्देश आहे आणि त्या पद्धतीने स्त्री ह्या या ठिकाणी प्रयत्न करत असते हा सन करत असते आम्हीसुद्धा या उद्देशानेच तर ती आहे म्हणून आम्ही आहोत स्वामी गौरवार्थ अमृतम असं म्हटलं जातं एक नवऱ्याचा एक प्रेमाचा शब्दसुद्धा त्या ठिकाणी तिला मिळाला सुद्धा चांगल्या पद्धतीने तरी संसार करू शकते गोविंदग्रजांची एक कविता आहे की क्षण एकपूर्व पुरे प्रेमाचा वर्षाव पडो मरणांचा पुरुषाने एखादं शाबासकीची या प्रेमाची थाप जरी पाठीशी मारली तरी कोणत्याही स्त्रीला हे म्हणजे आकाश ठेंगणं वाटतं आणि हीच जाणीव आपण जपायची आहे तिच्या कर्तृत्वाची तिच्या त्यागाची जर आपण योग्य दखल घेतली तर संसार सुखाचा आनंदाचा होऊ शकतो हा संदेश आम्ही या निमित्ताने या पुरुषांच्या वटपौर्णिमेमार्फत जगाला आणि समाजाला देऊ इच्छितो पत्नी खरं म्हणजे भारावून जाते कारण जनरली सर्वसाधारणपणे काय करतो की स्त्रीच पुरुषाच्या प्रति अखंड स्वभाव यिवती हे देभाव हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पुरुषाला जास्त भावणाऱ्या असतात परंतु जेव्हा एखाद्या स्त्रीला हे समजतं की माझा नवरा सुद्धा साता जन्मीची आपले सहचार आणि आपल्याला मिळावी असं जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा ती खरोखर भारवून जाते जेव्हा आम्ही ह्या गोष्टी आमच्या घराकडे सांगतो तेव्हा ती तिला हे आकाश ठेंगणं वाटतं अशी अवस्था आहे आणि त्यामुळेच आपण हे एकमेकांना हे एक जपायचं असतं हा संदेश या ठिकाणी मिळतो आणि या संदेशामुळे स्त्री अधिक उत्साहाने अधिक उमेदीने अधिक चैतन्ययुक्त कृतीने या संसारामध्ये सहभागी होऊ शकते तर ही प्रथा खरोखरच संदेश चांगला देणारी आहे कारण यामध्ये लाजणं किंवा संकोच करणं हा संदर्भ किंवा याची चेष्टा करणं हा उद्देश न ठेवता की जर स्त्री पुरुषासाठी एवढे साताजन्मी तो नवरा मिळावा जो कसा असेल तो चांगल्या पद्धतीने मला जीवनसाथी मिळावा अशी जर स्त्री अपेक्षा करत असेल तर ज्या स्त्रीने आपला संसार सांभाळलेला आहे आपल्याला कशा पद्धतीने संसारातली उन्ही वाहून भासू दिली नाही आहे तिच्याप्रती जर आपण आदरभाव व्यक्त केला तर काय फरक पडतो आहे आणि त्यामुळे तो हा विषय कुठेतरी चेष्टीचा किंवा असा मस्करीचा विषय नाही आहे तर या सगळ्या समाजाने अशा पद्धतीने स्त्रीला सुद्धा ह्या वटपौर्णिच्या निमित्ताने एक तिच्याप्रती आदर आपण व्यक्त करूया आणि त्याच्याकडे चांगल्या सकारात्मक दृष्टीने पाहिल्यास निकोब समाजाच्या वाढीसाठी हा सण अतिशय दिशादर्शक ठरू शकतो अशी माझी ठाम इच्छा आहे